खरीप कांद्याच्या बियाण्याला सध्या तरी शेतकरी बांधवाकडून मोठ्या प्रमाणात मागणी, विचारणा सुरू झालेली आहे आणि मग ह्याच अनुषंगाने उपलब्ध झालेल्या लाल कांदा बियाण्याच्या ह्या जाती आहे, कोणकोणत्या कंपनीच्या कुठकुठल्या जाती बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे, या संदर्भातला व्हिडिओ बनवण्यासाठी आज आपण आजचा हा जो व्हिडिओ आहे हा रेकॉर्ड करत आहोत आणि पब्लिश करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा लाल कांद्याच्या बियाण्याचा, खरीप कांद्याच्या बियाण्याचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक प्रकर्षाने एका गोष्टीवर नजर टाकण्याची अत्यंत गरज आहे आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आज जिथं बनवत आहोत किंवा ज्या कृषी सेवा केंद्रात आपल्या Maungiri Krushi deepak Kopargaon या संस्थेत आपण आता उभे आहोत आणि आमचा हा जो तालुका आहे, आमचं हे जे गाव आहे कोपरगाव, हे अहिल्यानगरमधलं शेवटचं गाव आहे, शेवटचा तालुका आहे का ज्या ठिकाणाहून संभाजीनगर जिल्ह्याची सुरुवात होते, का ज्या ठिकाणाहून नाशिक जिल्ह्याची सुरुवात होते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणावर उभा असताना या ठिकाणी चायना सेगमेंटच्या म्हणजे गर्द लाल रंगाच्या ज्या जाती आहे त्या जातींना जितके मोठ्या प्रमाणात मागणी आहे तितक्याच काही प्रमाणामध्ये गरवा जो येतो, फिकट लाल जो कांदा येतो त्यालाही काही प्रमाणात मागणी आहे. मग ह्या अनुषंगाने शेतकरी बांधवांकडून किंवा शेतकऱ्यांकडून बियाण्याची निवड करत असताना कुठली काळजी घेतली पाहिजे, कुठल्या वाणाची निवड केली पाहिजे, या संदर्भातला आजचा व्हिडिओ आपण प्रसारित करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या वेळेस आपण कोपरगावपासून थेट कळवण, सटाणा, मालेगाव, चांदवड हा जो आपला पट्टा आहे, इकडं सिन्नर, विंचूर, निफाड, लासलगाव आणि वैजापूरचा काही भाग, इथे जर आपण गेलो तर येथील शेतकऱ्यांना गर्द लाल रंगाचे खरीप कांद्याचे बियाणं हवे असते का ज्याला शेतकरी चायना म्हणून संबोधतो किंवा चायना कांद्याचं बियाणं द्या असं शेतकरी बांधवांकडून व्यापाऱ्याकडे, दुकानदाराकडे मागणी केली जाते. मग आता ह्या गुलाबी गर्द लाल रंगाच्या जाती कोणत्या आणि फिकट लाल रंगाच्या जाती कोणत्या या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. मग ह्या दोन्ही जातींमध्ये उत्पादन क्षमता ह्या जातींची कशी आहे, याचा कालावधी कशी आहे, कसा आहे आणि कोणकोणत्या जाती आता आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध आहे या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण हा व्हिडिओ शेतकरी बंधूंना आपल्याला बघायचा आहे का जेणेकरून ही माहिती आपण आपल्यापासून इतरही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावी, तळागाळापर्यंत ही माहिती जावी, ह्याच मानसिकतेतून ह्या अनुषंगाने आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. सुरुवात करूया आपण मार्केटमधली, बाजारातली सर्वात जुनी कंपनी प्रशांत सीड्स. ह्या कंपनीने दोन वाण बाजारात विक्रीसाठी खरीप हंगामात दिलेले आहे. त्यामध्ये भास्कर आणि दुसरा जो वाण आहे तो म्हणजे बलराम.
जर शेतकरी नाशिक जिल्ह्यातले असतील किंवा कोपरगाव तालुक्यातील असतील तर ह्या बॉर्डरवरती गर्द लाल रंगाच्या जाती चालतात. उदाहरण सांगायचं तात्पर्य, कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत किंवा उपबाजार समित्या ज्या आहेत त्या, तसेच विंचूर, येवला, लासलगाव ह्या भागात जर आपल्याला आपल्या कांद्याची जर विक्री करायची असेल तर ह्या बाजारपेठेमध्ये गर्द लाल कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी असते, ज्याला शेतकरी चायना म्हणून संबोधतो. तर त्यातलं सर्वात त्यात प्रशांतमध्ये गर्द लाल जी व्हरायटी आहे का जिला आपण टोपण नाव शेतकरी बांधवांनी चायना असं दिलेलं आहे, त्यातली ही व्हरायटी बलराम गर्द लाल. परंतु त्यातच जर शेतकरी राहुरीचे असतील किंवा श्रीरामपूर असेल, नेवासा असेल किंवा संगमनेरचा काही भाग असेल, जेणेकरून आपण जसं जसं नगरकडे जाऊ या ठिकाणी फिकट गुलाबी रंगाचे कांदे चालतात. तर त्या शेतकऱ्यांनी त्या बाजारपेठेमध्ये, तिकडच्या बाजारपेठेमध्ये जर आपल्याला कांद्याची विक्री करायची असेल तर त्या भागातील शेतकरी प्रशांतचं जर कांदा बियाणं आपणास पाहिजे असेल तर भास्कर ह्या वाणाची निवड करताना आपणास दिसतात. आपल्या विंचूर, लासलगाव, कोपरगाव, निफाड, सॉरी निफाड नाही, विंचूर, लासलगाव, येवला, कोपरगाव आणि अंदरसूल ह्या बाजारपेठेमध्ये गर्दलाल कांद्यालाच खरीप गर्दलाल कांद्यालाच मोठ्या प्रमाणात मागणी असते. आता अजून एक व्हिडिओमध्ये पुढे जात असताना ह्या ज्या गर्दलाल ज्या जाती आहे सरासरी 80 ते 85 दिवस कालावधी घेतात आणि फिकट लाल ज्या जाती आहे त्या सरासरी 90 ते 95 दिवस कालावधी घेतात. परंतु गर्दलाल कांद्याची उत्पादन क्षमता आणि फिकट लाल कांद्याची उत्पादन क्षमता ह्या दोन्हींमध्ये 15 ते 20 क्विंटल प्रति एकरी फरक असतो. फिकट जे कांदे असतात त्याची उत्पादन क्षमता आणि रोगप्रतिकारक शक्ती गर्दलालच्या तुलनेत थोडीशी जास्त असते. तदनंतर मुसमडे साहेबांची GM seeds यांनी फुले समर्थ GM diamond नावाने चायना सेगमेंटमध्ये म्हणजे गर्दलाल सेगमेंटमध्ये GM diamond हा वाण बाजारात विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना गर्द लाल रंगाचे कांदे हवे आहेत खरीपसाठी त्यांनी GM मधील डायमंड ह्या वाणाची निवड करावी.
85 ते 90 दिवसात येणारा हा वाण आहे. सकाळी माझं त्यांच्याशी बोलणं झालं मुसमाडे साहेबांशी, त्यांनी सांगितलं अर्ली खरीपपेक्षा लेट खरीप जर असेल तर 120 130 क्विंटलपर्यंत उत्पादन घेणारे मागील वर्षाचे काही आपले शेतकरी बांधव आहेत. परंतु लवकर खरीप जर असेल तर सरासरी 100 क्विंटलच्या आसपास कांद्याचं उत्पादन अर्ली ज्याला म्हणतो आपण लवकर लागवडी ज्या होतील आपल्यावाल्या त्यामध्ये निघालेलं मागील वर्षी आपण बघितलेलं आहे. पंचगंगामध्ये panchganga सरदार आहे, बसवंत 780 आहे, निफाड सिलेक्शन आहे, एक्सपोर्ट सुपर आहे आणि panchganga सुपर आहे. आता यामध्ये बसवंत 780 पूर्ण 90-95 दिवस कालावधी असणारा हा वाण, फिकट लाल रंग असणारा हा कांदा आणि काढल्यानंतर सरासरी महिनाभर जरी बाजारात नेण्यास मागं पुढे उशीर झाला परंतु उत्पादन क्षमता चांगला असणारा हा वाण, अशी व्हरायटी म्हणजे बसवंत 780. परंतु ही व्हरायटी स्थानिक बाजारपेठेत म्हणजे आपल्या मार्केटला तरी म्हणजे कोपरगाव, विंचूर, लासलगाव, येवला ह्या बाजारपेठेमध्ये ही व्हरायटीला पाहिजे त्या प्रमाणात दर मिळत नाही, कारण आपल्या बाजारात गर्द लाल रंगाला मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांकडून मागणी असते आणि तेच कांदे चढ्या दराने खरेदी केले जातात. परंतु जसं जसं आपण नगरकडे जाऊ किंवा पश्चिम महाराष्ट्राकडे जाऊ, सांगलीकडे जाऊ, त्या भागामध्ये गरवा म्हटलं जातं त्याला काही प्रमाणात, तिथे बसवंत 780 सारख्या इतर काही ज्या कंपन्यांच्या व्हरायटी असतील त्याला बऱ्यापैकी शेतकरी बांधव खरेदी करतात, लागवड करतात आणि ह्या वाहनाची उत्पादन क्षमता ही इतर वाहनापेक्षा 10 ते 15 क्विंटल जास्त आहे. तदनंतरचा एक्सपोर्ट सुपर येतो, हा सुद्धा फिकट लाल रंगाचा कांदा, परंतु आपल्या मार्केटला न चालता नगर असेल, नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, राहुरी असेल, श्रीगोंदा, जामखेड ह्या भागामध्ये, जामखेडमध्ये तर कांदा कमी होतो परंतु श्रीगोंदा, कर्जत ह्या भागामध्ये त्या व्हरायटीला बऱ्यापैकी शेतकरी बांधवांकडून, तसेच निफाड सिलेक्शन ही त्याच सेगमेंटमध्ये येणारी ही व्हरायटी आहे. पंचगंगामध्ये गर्द लाल रंगाची जी व्हरायटी असेल ती म्हणजे panchganga सरदार.
ही व्हरायटी गर्द लाल रंगाची व्हरायटी, 85 दिवसात येणारा हा वाण आणि लवकर खरीपसाठी जर आपण याची लागवड केली तर 90 ते 100 क्विंटल योग्य व्यवस्थापन जर असेल तर ह्या वाणाची उत्पादन क्षमता आहे. खरीपमध्ये जर लवकर लागवड जर panchganga सरदारची झाली, योग्य व्यवस्थापन जर असेल तर 90 ते 100 क्विंटलपर्यंत हा कांदा उत्पादन देतो. परंतु लेट खरीप जर असेल तर 110 120 क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन देण्याची क्षमता ह्या वाणात आहे. गर्द लाल रंगाचे जे कांदे येतात, कोपरगाव येवला तालुक्यातील येवला तालुका, कोपरगाव, विंचूर, लासलगाव, निफाड, सिन्नर या भागातली शेतकरी मोठ्या प्रमाणात चायना सेगमेंटमध्ये ह्या वाणाची लागवड करताना आपण त्याच्यापेक्षा थोडासा फिकट रंग, मग ज्याला आपण गरवाही म्हणू शकत नाही, फिकट लालही म्हणू शकत नाही आणि एकदम गर्द लालही म्हणू शकत नाही किंवा चायनाही म्हणू शकत नाही, परंतु याच्या तुलनेत 5-10 क्विंटल उत्पादन क्षमता ज्यादा असणारा वाण, 5-10 दिवस ज्यादा दिवस घेणारा वाण तो म्हणजे panchganga सुपर. गर्द लालपेक्षा, चायना सेगमेंटपेक्षा जो थोडासा फिकट गुलाबी रंगाचे जे कांदे येतात, फिकट लाल रंगाचे जे कांदे येतात, त्याची रोगप्रतिकारक शक्ती च्या तुलनेत जास्त असते आणि उत्पादन क्षमताही थोडी जास्त असते. परंतु एकंदरीत व्यापाऱ्यांकडून उठाव असणारा जो आहे तर आपल्या मार्केटला चायना सेगमेंट गर्द लाल ह्याच वाहनांना मागणी जास्त आहे. <clears throat> खऱ्या अर्थानं खरीप कांद्यामध्ये, लाल कांद्यामध्ये चायना किंग, चायना हा जो शब्द बाजारात ज्यांनी विक्रीसाठी आणला, चायना किंगची जी ओळख शेतकरी बांधवांना बाजारात झाली ती म्हणजे येलोरा सीड्स. आजही 60 ते 70% शेतकरी लाल कांद्याचं बियाणं घेताना आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये चायना किंग ह्याच वाणाला पसंती देतात. हा वाण अक्षरशः शेतकरी बांधवांच्या गळ्यातला ताईत आहे आणि चायनाचं सेगमेंट ज्याला आपण म्हणतो, चायना युग लाल कांद्यामधलं जे कोणी आणलं असेल तर ही पहिली कंपनी का चायना किंग नावाने मागील 5 वर्षापासून <clears throat> मोठ्या प्रमाणात यांचं कांदा बियाणं विकल्या जातं. 85 दिवसात येणारा हा वाण लवकर खरीपात याची जर लागवड केली <clears throat> तर 80, 90, 85, 100 क्विंटलपर्यंत योग्य व्यवस्थापन असेल तर हा कांदा उत्पादन देतो. परंतु लेट खरीप जर असेल तर 120, 130 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालेले शेतकरी सुद्धा आपल्याकडे आहे. मागच्या वर्षी आपण त्यांचे व्हिडिओ सुद्धा मुर्शदपूरला बनवलेले होते.
येलोरा गोल्ड ही त्यांची जी व्हरायटी आहे, जवळजवळ श्रीगोंद्यापासून पुढं चालणारा हा वाण आपल्याकडं ह्या वाणाला शक्यतो मागणी नाही आणि आपणही शक्यतो याला स्थानिक शेतकऱ्यांना येलोरा गोल्ड हा वाण विकत नाही. उत्पादन क्षमता चांगली आहे, परंतु कलरच्या तुलनेत कमी असल्यामुळे स्थानिक बाजारात हा माल आपल्या विकला जात नाही. <clears throat> तदनंतर ह्या दोन्हींच्या तुलनेत म्हणजे चायनापेक्षा थोडासा फिकट, परंतु वंडरपेक्षा डार्क, परंतु एक उत्पादन क्षमता चांगला असणारा वाण येलोरा वंडर ह्या वाणाला आजही राहता, श्रीरामपूर, नेवासा, संगमनेरचा काही भाग, राहुरी या तालुक्यातील शेतकरी बांधवांकडून फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. नव्हे नव्हे तर काही प्रमाणात ह्या बियाण्याची सध्या बाजारात टंचाई आहे. अतिशय चांगलं उत्पादन देणारा, रोगप्रतिकारक शक्ती चांगली असणारा हा वाण महाबीज कंपनीचा AFDR agri found dark red अर्धा किलो पॅकिंगमध्ये विक्रीसाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. डार्क लाल रंगाचे कांदे येतात. 85 दिवस ह्या वाणाचा 85 ते 90 दिवस या वाणाचा कालावधी आहे. <clears throat> तदनंतर दिव्य शक्तीचा हिरामणी, तेही सांगतात, सकाळी माझं त्यांच्याशी बोलणं झालं. हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी आपण प्रत्येक कंपनीच्या अधिकाऱ्याशी 10-10, 15-15 मिनिटं चर्चा करून प्रत्येक व्हरायटीचं कॅरेक्टर समजून घेतलेलं आहे आणि नंतर आपण हा व्हिडिओ या ठिकाणी रेकॉर्ड करत आहोत. चायना सेगमेंटमधलीच ही व्हरायटी आहे. 85-90 दिवस याचा कालावधी आहे. <clears throat> तदनंतर जिओग्राफिक सीड्स जिओ 783 हाही गर्द लाल रंगाचे कांदे म्हणजे चायना सेगमेंटमधील हा कांदा आहे. 85-90 दिवस याचा कालावधी आहे. जिओग्राफिक सीड्स म्हणजे जी ग्रीन प्राईड म्हणून जी बियाण्याची कंपनी आहे स्वर्गीय चौधरी मामा यांची, त्यांचं हे उत्पादन आहे. चव्हाण बीज फुले समर्थ रेड किंग, नावाप्रमाणेच लाल रंगाचा राजा रेड किंग मागील 3 वर्षापासून आपण विकतोय. ज्याही शेतकऱ्यापर्यंत ह्या कंपनीचं ते उन्हाळचं असेल किंवा लालचं असेल बियाणं पोहोचलं, एक समाधानी शेतकरी अशी ओळख ज्या शेतकऱ्यांपर्यंत यांचं बियाणं पोहोचलेलं आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याचं समाधान झालेलं आहे. अशी ही चव्हाण बीजचं रेड किंग 85-90 दिवस कालावधी चायना सेगमेंटमधला गर्द लाल रंगाचा हा कांदा आहे. तदनंतर अक्षय सीडचा अक्षय सिलेक्शन 95 ते 100 दिवस कालावधी असणारा हा वाण आहे. या सर्व कांद्यांपेक्षा 10 दिवस जादा कालावधी घेतो, परंतु 10 ते 15 क्विंटल उत्पादन क्षमता या सर्व वाणापेक्षा चांगली आहे. परंतु गर्द लालच्या तुलनेत थोडासा फिकट रंग येतो, परंतु वजनदार कांदे, उत्पादन क्षमता चांगली आणि रोगप्रतिकारक शक्तीही चांगली असणारा हा वाण, याला एक वेगळा ग्राहक वर्ग आहे का जो आजही मागील 10 वर्षापासून अक्षय सिलेक्शन नावाने खरेदी करणारे बरेचसे शेतकरी आहे. तदनंतर <clears throat> Jindal सीडची रेड डायमंड ही जी व्हरायटी आहे ही सुद्धा गरव्या सेगमेंटमध्ये येते. याची सुद्धा उत्पादन क्षमता सरासरी 100-110च्या आसपास आहे. 90 दिवस ह्या जातीचा कालावधी आहे. श्रीरामपूर, राहुरी, राहता, नेवासा नगरच्या आसपास, श्रीगोंदा ह्या भागातील शेतकऱ्यांना जर लागवड करायची असेल तर त्यांनी रेड डायमंड ह्या वाणाची निवड करावी. मग आपल्यासाठी कोणता? कोपरगाव, विंचूर, निफाड, लासलगाव, वैजापूर ह्या भागातील शेतकऱ्यांसाठी जिंदाल सीडचा कोहिनूर 9 म्हणून वाण आहे का ज्यालाच आपण चायना सेगमेंट किंवा गर्द लाल म्हणून ओळखला जातो. याला सुद्धा बाजारात फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. याचा एक वेगळा ग्राहक वर्ग बाजारात आहे. ज्याला ज्याला दिलेला आहे ते सगळे शेतकरी समाधानी आहे. योग्य व्यवस्थापन जर असेल, रोगकीड नियंत्रण असेल, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल तर निश्चितच या सगळ्या व्हरायट्या अधिक दर्जेदार उत्पादन आपणाला देऊ शकतात. ही नाशिक रेड ॲडव्हान्स 1400 रुपयाच्या आसपास या बियाण्याची किंमत आहे. इथे एक फसगत होऊ शकते. 2-5 एखादा टक्का शेतकरी असे असतात का ते रोप विकण्यासाठी बियाणं नेतात, रोप टाकतात, म्हणजे बियाणं टाकतात. याला 10-10 20-20 किलो बियाणं घेऊन जाणारे शेतकरी आपल्याकडे आहे, परंतु ते शेतकरी रोप विकण्यासाठी रोप टाकतात. परंतु शेतकरी बांधवांनो, यामध्ये कंपनीने स्पष्ट सांगितलेलं आहे का ज्या शेतकऱ्याला कांद्याची पात म्हणून रोप टाकायचं असेल किंवा कांद्याची पात विकायची म्हणून लागवड करायची असेल त्या शेतकरी बांधवांना आपण ही नाशिक रेड ॲडव्हान्स ही व्हरायटी द्या. आणि ज्यादा उत्पादन आणि योग्य गुणवत्तेचे जर कांदे पाहिजे असेल तर जिंदाल सीडनी स्पष्ट सांगितलेलं आहे, हे दोन अतिशय दर्जेदार वाण आमच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. अधिक उत्पादन क्षमता असणारे हे वाण, आकर्षक लाल रंगाचे कांदे, जो म्हणजे कोहिनूर 9 आणि थोडासा फिकट लाल रंग असणारा तो म्हणजे रेड डायमंड ह्या वाणाची शेतकरी बांधवांनी उत्पादन मिळवण्यासाठी लागवड करावी. तदनंतरचा जो कलश सीड्स म्हणजे जुनी बेजो शीतल सीड्स यांचा BSS 254 म्हणजेच किंग हा सुद्धा जो वाण आहे हा गर्द लाल चायना सेगमेंटमधला कांदा आहे. 85-90 दिवसात येणारा हा वाण आहे. शेतकरी बांधवांकडून चांगली या वाणात सुद्धा मोठ्या प्रमाणात पसंती आहे, मोठ्या प्रमाणात ह्या वाणाला सुद्धा मागणी आहे. <clears throat> KSP 17 गर्द लालपेक्षा थोडासा फिकट, एकदम फिकट पण नाही, अशा प्रमाणात थोडासा नारळ आकार, नारळासारखा उभट कांदा असणारा हा कांदा आहे. आणि एक नारळी सेगमेंट सुद्धा बाजारात एक बऱ्यापैकी प्रचलित आहे. जवळजवळ त्याच्याशी मिळता जुळता असणारे हे सेगमेंट आहे, परंतु आजही कुठल्याही कंपनीकडे कोणी असं छाती ठोकपणे सांगू शकत नाही का आमचा हा जो कांदा आहे नारळी कांद्याचं बियाणं आम्ही बाजारात विक्रीसाठी देत आहोत, अशी एकही कंपनी आज बाजारात नाही. परंतु काही प्रमाणात नारळासारखा सेप असणारा हा कांदा आहे. परंतु ज्यावेळेस आपल्याकडं बाजारात नारळी कांद्याचे कांदे विक्रीसाठी येतात, मी ते कांदे बघितलेले आहे मागच्या वर्षी, त्या कांद्याचा कालावधी 110 दिवस आहे. उत्पादन क्षमता सुद्धा त्या कांद्याची चांगली आहे आणि गर्द लाल रंगाचे ते कांदे आहे. ते बियाणं आज अखेर तरी कुठल्याही कंपनीकडं बघायला मिळालेलं नाही, जरी कोणी काही दावे करीत असेल तर. आणि कंपन्याही असं अधिकृतपणे सांगत नाही की आमचा हा नारळी कांदा आहे, परंतु थोडा प्रमाणात तो सेगमेंट असणारा हा आहे. परंतु जे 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 ट्रॅक्टर आम्ही मागच्या वर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीत बघितले त्याच्या आणि याच्या कलरमध्ये थोडासा 19-20 फरक आहे. तदनंतर राशीचा हायवेचा भूमी म्हणून कांदा आहे, गरवा सेगमेंट आहे, फिकट लाल रंगाचे कांदे आहे. VNRचा <clears throat> गर्द लाल चायना सेगमेंटमधला हा कांदा आहे, याची सुद्धा आपण लागवड करू शकतात. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या लाल कांद्याच्या बियाण्याच्या वाणांची आपण इथे खोलात ही माहिती बघितलेली आहे.
याच्यानंतरचा आपण जो व्हिडिओ टाकणार आहोत, बियाण्याची निवड या संदर्भातला आपला आजचा हा व्हिडिओ होता. यानंतरचा आपला जो व्हिडिओ असणार आहे बीज प्रक्रिया आणि रोपवाटिकेतील काळजी. तर निश्चित Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवून बियाण्याची निवड होत असताना हलगर्जीपणा न होता योग्य काळजी, थोडंसं चाणक्य राहून आपल्या भागात स्थानिक बाजारपेठेत विकल्या जाणारे वाण कोणते आहे, कोणता कांदा आपल्या बाजारात विकला जाऊ शकतो, ह्या अनुषंगाने आपणास <clears throat> बियाण्याची निवड करायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. का तर सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.